समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचा विषय आहे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे ह्या शब्दातच सगळा अर्थ लपलेला आहे. स्वामींचे प्रभावी तारक मंत्र हे आपल्यावर अशी अशा पद्धतीने आपल्यावर याचा असर होतो की तो मी शब्दातही सांगू शकत नाही. पूर्ण संकटातनं तारण्याची ताकद ह्या तारक मंत्रात आहे. मित्रांनो, तारक मंत्राचे महत्त्व तुम्हाला आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. महत्त्व खूप आहे, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. स्वामींचा प्रकट दिन पण जवळ येत आहे, तर तुम्ही तारक मंत्राची अशा पद्धतीनेही रोज करतो त्या पद्धतीने सेवा जर केली, तारक मंत्राची तुम्ही उपासना जर केली तर तुम्हाला नशिबात नसेल ते पण तुम्हाला नक्की मिळेल. मित्रांनो, स्वामी माऊलींचा प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण करतात. तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र मंत्र आहे. तारक मंत्र सर्व संकटापासून तारून नेण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे. जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करा. तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते? तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर आता बघूया की आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजेत आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. मित्रांनो, जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, पण आपण एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणं आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असे बोलू नका, कारण मासिक धर्म, सूतक, विटाळ, अचानक परगावी जावे लागले किंवा प्रवास यामुळे आपल्या सेवेमध्ये खंड पडू शकतो. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करेन असं बोलावं. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करा, पण जर तसे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसून याचे पठण करू शकता. तारक मंत्राचे पठण करताना, अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसावं. जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणं शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर आसन घेऊनच बसावं आणि मग आपली सेवा तारक मंत्राचं अनुष्ठान करताना तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा चालू करावी. शक्यतो तारक मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी म्हणावा, पठण करावा. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा किंवा तीन वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगला परिणाम हवा असेल तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पठण करण्याचा प्रयत्न नक्की करा, जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा. घाईघाईमध्ये पठण करू नका. तर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवर त्याची प्रिंट नक्की काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा. तारक मंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे. अगदी लहान मुलांचा देखील तो तोंडपाठ आहे. हा मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमल. यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाहीत. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्या आणि मग मंत्रपठण करा. याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होईल. आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे. तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा. दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी. आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करावी. काही लोक हे तारक मंत्राचे नुसतं पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात. तारक मंत्राचे पठण करताना आपण जितक्या वेळा तारक म्हणणार मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नका. तारक मंत्राचे पठण करून करत असताना मध्येच उठू नका, कुणाशी बोलू नका आणि आपल्या मोबाईलही बंद ठेवा. घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवा. नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात ना तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच पूर्ण करा. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा असं करू नका. आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्या. तारक मंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल, पण आपला संकल्पयुक्त सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेस कमी काउंटिंग होता कामा नये. यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहात तितके शेंगदाणे किंवा काहीतरी कॉईन्स घेऊन त्याचे आपण काउंट करू शकतो. मित्रांनो, एकदा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूला वाटीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. तारक मंत्राचे पठण करता आपण जी अगरबत्ती लावतो ना त्याची रक्षा फेकून देऊ नका, ती एका डब्बीमध्ये भरून ठेवा. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळाला लावा, आपल्या कुटुंबातील सदस्यांना लावण्यास. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता. तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता.
तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही, फेकले जाणार नाही याची काळजी घ्या. घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तींना हे तीर्थ देऊ नका. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सूतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नका. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचे पठण करू नका. शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा सेवेला अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार वर्ज्य करावा. संकल्पयुक्त सेवा करताना परान्नही टाळा, कारण परान्न खाल्ल्याने आपल्याला बरेचसे दोष लागतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण किंवा हॉटेलचं बाहेरचं खाणं. तारक मंत्राचं तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट नक्की घ्या किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवा. तारक मंत्र म्हणण्यास जास्त वेळही लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास ला साधारण एक मिनिटभर लागतो. अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही सेवा पूर्ण होते. म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे ना, आपल्याला शांतपणाने ही सेवा करता येईल अशी वेळ सेवेसाठी निवडा. तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत. अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच प्रचिती येते. अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी, आपली एखादी मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची सेवा अत्यंत प्रभावी सेवा मानली जाते. मित्रांनो, आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली नाही, नियम पाळले गेले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर फलश्रुती मिळते. तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही, तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला एक अनमोल ठेवा आहे. त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचा अनुभव येतात. तारक मंत्र म्हणताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासून त्या नक्की बदला आणि ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीनेच तारक मंत्राचे पठण करा. नक्कीच तुमच्या सगळ्या समस्या स्वामी महाराज तारून नेणार. तुम्हाला उचित मार्ग, उचित फळ, फलश्रुती तुम्हाला स्वामी महाराज नक्की देणार. आता प्रकट दिन तर येतच आहे, त्यामुळे ही सेवा तुम्ही अखंड चालू ठेवू शकता नित्यसेवेमध्ये पण आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत पण. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.